अल्ताफ शेख आणि त्यांची सर्व टीम. पुण्यासारख्या ठिकाणी, नगरसारख्या ठिकाणी ज्या पद्धतीनं आपलं वार्षिक स्नेहसंमेलन व्हावं तशा पद्धतीनं सर्व पालक या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. दिवसेंदिवस गॅलॅक्सी इंग्लिश स्कूलची प्रगती वाढते, मुलं देखील चांगल्या पद्धतीनं शिक्षण घेत आहेत. हीच खऱ्या अर्थानं या पंचक्रोशीचं गॅलॅक्सी इंग्लिश स्कूल हे वैभव आहे. ज्यांनी या विविध गुणदर्शनच्या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवला आहे त्यांना मी विशेष असं त्यांचं अभिनंदन करतो.